तरुण भारत संवादच्या रत्नागिरी आवृत्तीच्या दिवाळी अंकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत आज पार पडला. तरुण भारत कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला लेखिका रश्मी कशेळकर तसंच बांधकाम व्यावसायिक कृष्णांत पवार, लेखक तसंच हॉटेल व्यावसायिक श्रीवल्लभ साठे, प्राध्यापक वैभव कानिटकर, रत्नागिरी आवृत्तीचे प्रमुख महेंद्र पराडकर, जाहिरात विभाग प्रमुख भूषण प्रभुदेसाई तसंच वितरण विभाग प्रमुख मिलिंद कुलकर्णी आणि तरुण भारतचा सर्व कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होता. पर्यटन व्यवसायात काम करत असल्यामुळे सध्या पर्यटनाच्या दृष्टीने कोणते नवीन कल आहेत याची माहिती हाताशी होती आणि हेच या अंकातील लेखात उतरले आहे. दिवाळी अंकाची दर्जेदार बांधणी तरुण भारतने केली आहे, असं मत लेखक तसंच हॉटेल व्यावसायिक श्रीवल्लभ साठे यांनी यावेळी व्यक्त केले. तरुण भारतने नेहमीच वाचकांना दर्जेदार साहित्य वाचनाची सवय लावली आहे. मग ती वृत्तपत्राच्या माध्यमातून असो वा दिवाळी अंकाच्या माध्यमातून, वाचकांना नेहमीच उत्तमोत्तम साहित्य हाती मिळत आहे आणि आज प्रकाशित झालेला हा दिवाळी अंकही तसाच दर्जेदार असेल, असं मत प्राध्यापक आणि तरुण भारतचे नियमित वाचक वैभव कानिटकर यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यातील अनेक दर्जेदार लेखकांच्या लेखनाची सुरुवातच मुळात तरुण भारतच्या माध्यमातून झालेली आहे. या वृत्तपत्रातील सदर लेखन करता करताच मी सुद्धा स्वतंत्र लेखन करू लागले आणि त्यामुळेच आम्हा लेखकांना एक व्यासपीठ देणारं हे वृत्तपत्र ठरलं आहे. दर्जेदार साहित्य लेखनाची परंपरा आजही तरुण भारतने जपली आहे, असं मत यावेळी लेखिका रश्मी कशेळकर यांनी व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आवृत्तीप्रमुख महेंद्र पराडकर यांनी केलं, तर भूषण प्रभुदेसाई यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं.